शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आज आम्ही आलो आलो आहोत कुपटी, तालुका उमरखेड इथे, जिथे भाऊसाहेब माने राज्यस्तरीय कृषी गौरव पुरस्काराचं वितरण होणार आहे. आणि या ठिकाणी आम्ही भेटलेलो आहोत महेश्वर बिचेवार यांच्याशी, जे विडूळ येथे राहतात, तालुका उमरखेड, आणि मिश्र पीक शेती करतात आणि शेतीमध्ये अभिनव प्रयोग सुद्धा करतात. आपण बोलूया त्यांच्याशी. अं, बिचेवारजी नमस्कार.
नमस्कार मॅडम.
बिचेवारजी, आम्हाला अं, हे सांगा की तुमच्याकडे किती एकर शेती आहे?
माझ्याकडे अठरा एकर शेती आहे.
बरं. आणि या शेतीमध्ये अं, तुम्ही कोणकोणती पिकं घेता?
माझ्याकडे अं, हळद असते, ऊ ऊस आहे आणि बियाणे महामंडळाचा हरभरा, सोयाबीन, हरभरा आणि यावेळेस तीळ आहे.
बरं. हा. बरं. आ- आता या अं, प्रत्येकी या पिकामध्ये किती क्षेत्र गुंतवलंय तुम्ही?
अं, हळद चार एकर आहे.
हा.
अं, ऊस चार एकर होता, आता कारखान्याला गेला ऊस. नवीन लागवड तीन एकरची केली चार एकर काढून आणि त्या चार एकरवर आता बीजोत्पादनाचा कांदा लावलेला आहे.
बरं. बरं. हो. ओके. हा. कांद्याचं कोणतं वाण वापरलेलं आहे?
अं, नाशिक रेड आहे.
बरं. ते न- नाशिक रेडच वापरायचं काय कारण?
नाही, ते कंपनीने दिलेला आहे ना कांदा.
हो.
अं, एक पंचग हा क- पंचगंगा कंपनीचा एक कांदा एक प्लॉट आहे आणि कयाधू कंपनीचा एक प्लॉट आहे, असे दोन प्लॉट आहेत.
एक्सपेरिमेंटसाठी. हा. हो. बरं. बरं बरं.
हा.
अं, मला हे सांगा महेश्वरजी, तुमच्या जमिनीचा प्रकार कोणता आहे, म्हणजे कोणत्या पिकांसाठी उपयुक्त आहे?
आमची जमीन म्हणजे पूर्ण काळीची जमीन आहे, त्यामध्ये पूर्ण पीक आम्ही घेऊ शकतो, म्हणजे घेतो.
हो. घेता येते. हा.
हा.
आणि पाण्याची काय व्यवस्था आहे?
अं, पाण्याची माझ्याकडे दोन विहिरी आहेत, एक शेततलाव आहे आणि कॅनॉलची पण पाईपलाईन आहे.
हो. हो. बरं बरं.
पाण्याची उपलब्धता भरपूर आहे.
अच्छा. आता अ, हळदीचं पीक प्रामुख्याने तुमच्या भागात घेतलं जातं नाही का?
हो, बरोबर.
अ, तुम्हाला जे हळदीचं पीक तुम्ही घेतलेलं आहे अ, ते कोणतं वाण आहे?
अं, माझ्याकडे आहे ते सेलम आहे.
बरं.
सेलम वाण हे आमचं पूर्वजात आहे, म्हणजे आजोबाचं वडिलाला आलं, वडिलाचं आता आम्हाला आलेलं आहे.
हो. ओके. हा. आणि उत्पादन कसं होतं मग?
अं, माझं उत्पादन एकरी एक तेहतीस ते पस्तीस क्विंटल पर मला ॲव्हरेज येते एकरी वाळून बेणं ठेवून.
हा.
माझं जे- म्हणजे दरवर्षी दरवर्षी आम्ही बेणं तेवढ्याला तेवढं शिल्लक ठेवत असतो आणि जे बाकीचे म- शिजवून तिला वाळवतो.
हो. हो.
तर एक तेहतीस ते पस्तीस पर्यंत माझा बेस चालते दरवर्षीचा, एक एक ॲव्हरेज मध्ये.
बर. अच्छा. Okay okay. हा. तर मग आता तुम्ही अ, हे जे म्हणजे तीळ पण घेतलाय, हरभरा पण घेतलेला नाही का? तर हो, तर या तिळामध्ये किती एकर आहे म्हटलं तुम्ही?
बरोबर. हा, तीळ थोडासाच आहे, एक अर्धा एकर तीळ टाकला फक्त अं, एक ट्रायल म्हणून.
बरं. हा.
पण माझ्याकडं बियाण्याचा सोयाबीन आणि हरभरा दरवर्षी असते बियाणे महामंडळाचा.
बरं. हा. अ, महेश्वरजी, अ, हे असे अभिनव प्रयोग शेतीमध्ये अ, करावे अ, यासाठी नेमकं कोणता अभ्यास करावा लागला तुम्हाला?
नाही, अभ्यास म्हणजे कसं मॅडम, आपण जे प- शेतीमध्ये सोयाबीन हरभरा घेतो याला आता काय मार्केटला डिमांड राहिली नाही.
हं. बरोबर.
यानं म्हणजे म- खर्च, जे लागवडीचा खर्च आहे ते पण निघत नाही आहे.
हो. हो.
मग काय करायचं काय करायचं म्हणून मग अं, आमच्या वडिलाच्या ओळखीचे अं, अधिकारी जे होते, अं, म्हणजे ठाकरे साहेब म्हणून आहेत, त्यांच्या मा- मार्फत आम्ही बियाणे महामंडळाला रुजलो आणि मग बियाण्याचे प्लॉट घेता घेता त्याच्यामध्ये आम्ही आता चांगले सेटल झालो.
हो. हा. हो. अच्छा. हं. बरं, अ, कांद्यासाठी नेमकी काय तयारी करावी लागली?
अं, कांद्यासाठी आता हेच असंच अं, की सोयाबीन हरभऱ्यामध्ये काही होत नाही म्हणून आता नवीन एक पीक गावाकडे काहीतरी आणायचं या उद्देशानं ब- बघत बघत सगळी बघत होतो.
हं. बरोबर. हो.
तर अं, माझी सासवडी तिकडे आहे हिंगोली तालुक्यामध्ये, त्या भागामध्ये कांद्याचं बीजोत्पादन कांदा खूप प्रमाणात चालते.
हो. हो.
तर त्या शेतकऱ्यांना विचारलं बा याचं काय असते, कसं असते, तर त्यांना विचारून मग काय आम्ही कांद्यामध्ये उतरलो.
हो. हो.
आता मागच्या वर्षीपासून मी बीजोत्पादनाचा कांदा घेत आहे.
बरं, बरं.
म्हणजे आज आमच्या गावामध्ये सुरुवात मीच केलेली आहे.
बरं.
माझ्यासोबत आता अजून चार शेतकरी जोडले सोबत.
ओके. अ, तुम्ही अ, बिचेवारजी एक अ, असंही ऐकिवात आहे की तुमच्या भागामध्ये खायच्या पाण्याचे म्हणजे विड्याच्या पाण्याचं सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतलं जातं. कशी परिस्थिती आहे?
अं, हो मॅडम, अं, विड्याच्या पानाची परिस्थिती पूर्वी खूप चांगली होती.
हो.
म्हणजे चांगली म्हण म्हणजे आमच्या गावातच मार्केट होतं पहिलं.
हो. हो.
पण मधल्या काळामध्ये एक नव्वदच्या काळामध्ये त्यावर एक मोठा अटॅक आला होता.
हं.
त्यामध्ये बरीचशी शेती व्हायरस आल्यामुळं पानाची शेती कमी झाली होती.
हो.
पण नंतर आता दोन हजार पासून पुन्हा सुरू झाली चांगली.
बरं.
आज जवळपास अं, पन्नास ते साठ एकर पानमळ आमच्या गावामध्ये उप- उपलब्ध आहे आज.
बरं. तुम्ही पण घेता का पानाचं?
अं, सध्या नाही माझ्याकडं, अं, मा- मागे होता.
हां. अच्छा. बरं. मग आता ह्या सगळ्या गोष्टींसाठी अ, तुम्ही एक अ, म्हणजे शेतकऱ्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन काहीतरी विधायक करावं म्हणून विडूळ farmers farmer producer company आहे तुमची, नाही का?
farmer आहे ना.
अ, त्याचं सांगा ना काही कार्य.
अं, आम्ही आता या विड्याच्या पानाचं मग कसं होतं, मार्केट कमी जास्त कमी जास्त व्हायचं.
हो.
तर जेव्हा मार्केट कमी झालं, कधी अं, एक हजार पानं हजार रुपयाला जायचे तर कधी हजार पानं चारशे रुपयाला जायचे.
हां. बरं. हां.
तर मग ते भाव उतरल्यानंतर ते परवडत नाही.
हो.
म्हणून काहीतरी नवीन उपक्रम करावा म्हणून आम्ही आमच्या गावाच्या नावावर विडूळ फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन केली आणि त्या विड्याच्या पानापासून आम्ही आता तांबूल तयार करत आहे.
हां. बरं. हां.
म्हणजे जे पानट पानपट्टीवर जे गुटख्याच्या पुढे यायच्या अं, किंवा तंबाखू खायचे लोक, त्याला पर्याय म्हणून एक अं, अं, नैसर्गिक म्हणून आम्ही त्या पानाला आता ड्राय करून त्यापासून पानाचा तांबूल तयार करत आहे.
हं. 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 बरं. हां. आणि अ, किती शेतकरी तुम्हाला जुळलेले आहे साधारणतः?
आता आमच्या गावातले जवळपास अं, एक तीस ते पस्तीस शेतकरी आमच्या सोबत जुळलेले आहेत पानामध्ये.
अच्छा. ओके. हां. आणि हळदीच्या बाबतीत काही प्रयोग करता का?
अं, हळदीच्या बाबतीत अं, चालू आहे आमची प्रोसेस, मोठा प्लांट टाकण्याची हळदीचा.
हां. हो.
म्हणजे अं, गावातली हळद गावातच अं, शिजवून अं, म्हणजे आमच्या प्लांटवर मोठा प्रक्रिया उद्योग टाकायचा आहे आम्हाला.
हो.
तर ते एका चोवीस तासामध्ये ओली हळद ड्राय करून त्याचं पावडर करून बाहेर निघालते.
हं. बरं. हां. अच्छा, अशा प्रकारच्या मशिनरीज आहेत.
अशा प्रकारच्या मशिनरी आणायच्या आहेत आम्हाला.
बरं, बरं.
त्याची प्रोसेस चालू आहे.
हो.
आता सध्या लँड डेव्हलपमेंट चालू आहे.
बरोबर.
एक पुढील काळामध्ये ते प्रोजेक्ट सुरू होईल.
अ, अच्छा. आणखी काय या कंपनीचं काय असं मोटो आहे, म्हणजे उद्दिष्ट काय ठेवलेलं आहे तुम्ही?
उद्दिष्ट म्हणजे आता हे जे ग- गावातले शेतकरी जे होते की ज्यांना अं, या कमी पैशामध्ये त्यांचं निवारा होत नव्हता, त्यांच्यासाठी अं, पानापासून तांबूल तयार करून त्यांना जास्त पैसे मिळवून द्यायचे.
हो. हो. बरोबर.
हळद जे कच्ची हळद म्हणजे हळद आपण डायरेक्ट मार्केटला विकतो, मार्केटवाले प्रोसेसिंग करून त्यावर पैसे कमवले तर मग आपण काय करायचं नाही ते, किंवा आपल्या लोक शेतकऱ्यांचा का फायदा होतो नाही.
हं. हं, हं. बरोबर. हो.
ते
तर आता तुमच्या भागामध्ये पाण्याची काय परिस्थिती आहे?
आमच्या भागामध्ये पाणी चांगली परिस्थिती आहे पाण्याची, का तर इसापूर धरणाचा एक डावा कालवा आलेला आमच्या गावाकडून गेलेला आहे आणि गावातली परिस्थिती पण विहिरीला बोरला पाणी चांगलं आहे.
हा. बरं. हा. अच्छा. हा. आणि काही अभिनव प्रयोग म्हणजे मध्यंतरी मला वाटते तुम्ही काही रेशीमच्या बाबतीत काही अ, प्रयत्न केलेला होता.
हो मॅडम, तालुक्यामध्ये आम्ही रेशीम म्हणजे आम्ही सुरू केला आहे आणि आमच्याकडं रेशीमची चौकी सेंटर पण आहे, म्हणजे आपल्या आजूबाजूच्या चारही जिल्ह्यामध्ये.
हो. हो.
आणि ऑर्डर जर का आली तर इकडे नागपूरपर्यंत, इकडे सोलापूरपर्यंत आम्ही आमच्याकडं एसी कंटेनर आहेत, त्यामध्ये शेतकऱ्यांना चौकी आम्ही भर उन्हाळ्यामध्ये पण पोहोचती करतो.
हं. अच्छा. हा. अ, सध्या पण?
हो सध्या पण.
बरं. अ, बाकी अ, शेतकरी पण घेतात का रेशीमाचं उत्पादन?
हो घेतात ना मॅडम.
हं.
म्हणजे आमच्याकडे जे चौकी सेंटर आहे या चौकी सेंटरमधून आम्ही जे शेतकरी म्हणजे कीटक रेशीम शेती करतात त्या शेतकऱ्यांना जे लागणाऱ्या आळ्या असतात ते आम्ही अंडे म्हणजे पुरव पुरवठा करत असतो.
हं. हं. हो. बरं. हा.
त्यामध्ये माझे मोठे बंधू असतात.
हो.
याचं रेशीमचं कसं आहे, बाकी क्षेत्रामधून रेशीमच्या शेतीमध्ये जायला जमत नाही, म्हणजे रेशीमच्या संगोपन गृहामध्ये जायला जमत नाही.
अच्छा. हं.
कसं होतं, आपण बाकीच्या शेतामध्ये फवारण्या करतो, जास्तीच्या म्हणजे हेवी डोसचे स्प्रे करतो आणि रेशीमची आळी एवढी सेन्सिटिव्ह आहे की त्यांना कुठलंच विष म्हणजे औषध जमत नाही आहे.
फवारण्या करतो. हा. हं. हं. जमत नाही. हा.
त्यामुळं त्यामध्ये त्यांचा एक स्पेशल माणूस द्यावा लागते.
बरं. हा. म्हणजे अ, रेशीम उद्योग करायचा म्हणजे मॅन पॉवर ही सेपरेट पाहिजे नाही का?
हा रेशीम उद्योग म्हणजे आज सांगायचं जर झालं तर शेतीमध्ये रेशीम उद्योग सारखा दुसरा व्यवसायच नाही कुठला.
हो.
म्हणजे आपण सोयाबीन घेतो, हरभरा घेतो, हळद घेतो, ऊस घेतो, पावसाअभावी सगळं पीक जाते.
हो.
पण रेशीम हे असं पीक आहे की आपला पाला शेतामध्ये असते आणि संगोपन आपण शेडमध्ये करतो.
हो. हो.
त्यामुळे संगोपनामध्ये एखाद्या वेळेस बॅचवर एखादा रोग येऊन बॅच फेल जरी झाली आपली तर आपलं नुकसान काही नाही आहे.
हं. हो.
म्हणजे एक आठ दिवसाचा आपण जर का चारा टाकला तर तेवढा चारा जाईल आपला.
हो.
नंतर शेड आपण निर्जंतुक करून जर का आपण दुसरी बॅच घेतली तर पाला आपल्या शेतामध्ये उभा आहे आणि या पा तुतीच्या पाल्याला म्हणजे उन्हाना उन्हापासून काही होत नाही ना गारापासून काही होत नाही.
हो. हो आहे. हा. बरोबर. हा.
त्यामुळं आपण शाश्वत पीक घेऊ शकतो.
अच्छा. हा. म्हणजे पर्यावरण किंवा मौसम कसाही असला किंवा कोणती किडी आली किंवा काही आपण नुकसान झालं तर फार मात्र शेतकऱ्यांना हानी होत नाही असं म्हणायचं.
हा हानी होत नाही ना.
हा.
म्हणजे कसं होतं, आता आपण आपलं सोयाबीन जर घेतलं, एक उदाहरण जर जर आपण सोयाबीनचं धरलं, अति पाऊस झाला, सोयाबीन गेलं म्हणजे एक तर तीन महिन्यात आपलं पीक गेलं, लावलेला लावलावर गेला आणि हाती उत्पन्न काहीच येत नाही.
हो. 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 बरोबर.
याच्यामध्ये रेशीममध्ये तसं नाही आहे.
हो.
एखादी बॅच जर का गेली आपली फेल झाली तर एक दहा दहा एक हजार रुपयाचं नुकसान होते आपलं आणि एक आठ एक दिवसाचा आपला पाला टाकलेला पाला वेस्ट गेला फक्त.
हो. हो. बरोबर.
पण आपण लागलीच दुसरी बॅच घेऊ शकतो, त्यामुळे आपलं नुकसान नाही होणार.
हो. बरं. आता रेशीमच्या बाबतीत अ, असं आहे महेश्वरजी की आपल्याकडे मार्केट उपलब्ध नाही आहे, मग यासाठी तुम्ही काय केलं होतं?
आपल्याकडं मार्केट आधी नव्हतं उपलब्ध, आता आपल्याकडे मार्केट उपलब्ध झालेलं आहे. आधी एकतर हैदराबादला जायला लागायचं, नाहीतर बेंगलोरमध्ये राम रामनगरला जायला लागायचं.
हं. हं.
आम्ही हैदराबादचं मार्केट पण केलं, रामनगरचं मार्केट पण केलं.
हो.
आता आपल्या जे महाराष्ट्रामध्ये जालन्याला आहे, पुण्याला आहे, इकडे आता अमरावतीला पण सुरू केलं त्यांनी.
जालना. बरोबर. हो. तर तिथे कन्व्हिनियंट पडतं, म्हणजे श- शेतकरी पोहोचू शकतात.
हा, आता हे कसं झालं, आपल्या महाराष्ट्राच्या महाराष्ट्र झाल्यामुळं तिथं आता जास्त शेतकरी पोहोचायला लागले.
बरोबर आहे. आ, आपल्या ब- भागामध्ये काही अजून प्रयोग असं करावे वाटतात का शेतामध्ये तुम्हाला? एक तरुण शेतकरी म्हणून काय वाटतं तुम्हाला?
नाही मॅडम, आता शेतीमध्ये नवीन नवीन प्रयोग केले तरच शेती आहे आता, नाहीतर पारंपरिक पिकावर तर शेती नाही परवडणार आता.
बरोबर. हा. हो ना. हं.
नवीन नवीन जर पिक, एक एक पीक एक एक पीक, आता जसं चिया पीक आलं, चिया पीक पण चांगलं उत्पन्न देत आहे शेतकऱ्यांना, Chia seed.
हो. हो, चिया सीड. बरोबर आहे.
आता जसं मी आता माझ्या गावामध्ये म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही ब्रीडर वळा, कशा ना कशा पिकाचं ब्रीडर घ्या तुम्ही.
हो. हो.
म्हणजे ह्या सोयाबीनपेक्षा ब्रीडर घेतलं तर एक क्विंटल मागं हजार दीड हजार रुपये फायदा होतोय आणि शाश्वत आहे, म्हणजे शासनाचा असल्यामुळे हमी भाव भेटतो ना.
अगदी. हा. हं, हं, हं. हमी भाव मिळेल. बरोबर आहे. म्हणजे आपण असं म्हणूया की अ, काहीतरी नवनवीन प्रयोग करावे किंवा एक आशावाद ठेवून शेतकऱ्यांनी अ, परंपरागत शेती फक्त न करता दुसऱ्या कोणत्या शेतींकडे, अभिनव प्रयोगाकडे वळायला पाहिजे, असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा, आता पारंपरिक शेतीला नवीन पिकाची किंवा व्यवसायाची, जसं दूध दूध उत्पादन झालं, पोल्ट्री फार्म झाला, गोट फार्म आहे, रेशीम शेड आहे, किंवा शेत आपल्या शेतामध्ये शेताला खोदून आता गव्हर्नमेंट सबसिडी पण देत आहे, तर शेताला खोदून आपण फिश फार्मिंग जरी केली ते पण चांगला प्रयोग आहे.
हो. हो. हं. बरं. हो. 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 बरोबर आहे. हो. तर अ, योगेश्वर अ, महेश्वरजी, आपण जाता जाता काय सांगाल अ, आमच्या तरुण मंडळीला काय संदेश द्याल?
माझं जर म्हणणं असं आहे की शेतीमध्ये आपण नव दररोज पैसा कसा येईल या शेतीकडे आपण काय पिकं घेता येईल किंवा कसं शेतीमधून रोज पैसा येईल याकडे बघितलं पाहिजे.
बरोबर. तर अ, शेतकरी बंधूंना आपण ऐकलं असेल की महेश्वर बिचेवार जे विडूला राहतात त्यांनी आपल्या शेतीमध्ये अभिनव प्रयोग सुद्धा केले, रेशीम उद्योग सुद्धा त्यांनी केलेला आहे, अजूनही करतात आहे. तर या दृष्टीने जर तुम्ही विचार केला तर शेती ही फायद्याची ठरू शकते आणि हे समीकरण आपण आपल्या डोळ्यासमोर अ, आपण पाहतो आहे. अ, महेश्वरजी, आपण अ, फार चांगल्या प्रकारची माहिती आमच्या शेतकरी बांधवांना दिली. मी आकाशवाणी यवतमाळच्या वतीने आभार मानते. नमस्कार.
नमस्कार मॅडम, धन्यवाद.